नमस्कार, मी वर्षा Sarika Fashion या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला देवसेना बाहीची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर हा ब्लाऊज टिकली वर्कचा आहे बघा. तर यावर अशाही लहान लहान टिकल्या आहेत. तर ही ब्लाऊजची लेस आहे, तर मी लेस साईडला काढून घेतलेली आहे. यावर ही टिकल्या आहेत बघा. बघा टिकली वर्क ब्लाऊजवर मी देवसेना बाहीची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बाही लांबी आहे अकरा इंच, बाही लांबी अकरा इंच आहे. बाही घडी घ्यायची आहे नऊ इंच. बघा बाही घडी नऊ इंच घेतलेली आहे आणि दंडघेर आहे सात इंच. तर अशा पद्धतीने बाहीची मापं टाकून बाही कट करून घेतलेली आहे. तर ही लेस बघा अडीच इंचाला थोडं कमी आहे, तर मी समोर कपडा तीन इंच घेतलेला आहे. तर जेवढी लेस होती त्याच्यापेक्षा अर्धा इंच कपडा मी जास्त घेऊन हा समोरचा कपडा कट करून घेत आहे. बघा बघा समोरचा कपडा हा मी कट करून घेतलेला आहे. तर आता हा पूर्णपणे बाहीला खालच्या साईडला पुरणार आहे. तर हा कपडा बघा दुहेरी केलेला आहे असा. तर हा दोन बाहीसाठी घेतलेला कपडा आहे. तर नऊ इंच रुंदी घेतलेली आहे याची, नऊ साडेनऊ, तुम्ही जास्त घेतला तरीही तुम्हाला चालेल. तर कटाकटी हा कपडा उरलेला आहे, कपडा जास्त नव्हता. तर याचाही सेंटर काढून या पट्टीचे दोन्ही साईडला मी ही लेस ही कट करून घ्यायची आहे आणि दोन्ही पार्टवर ठेवून घ्यायची आहे ती. बघा तर मी एक बाही तुम्हाला शिवून दाखवणार आहे. तर इथं काय करायचं आहे बघा, हा कपडा दुहेरी आहे. तर बाही अशी ठेवल्याच्या नंतर वरी एवढा कपडा उरणार आहे. तर एवढ्या कपड्यात आपल्याला प्लेट टाकून घ्यायचे आहेत. बघा आठ नऊ इंच कपडा आहे, तर दोन्ही तर डबल कपडा आहे हा. तर खालच्या साईडला किमान मी बघा साडेसात इंच अंतर सोडलेलं आहे आणि तिथून असे प्लेट टाकत एकदम सरळमध्ये प्लेट टाकायचे आहेत. तर प्लेट एकसारखे टाकत यायचे आहेत, लहान मोठे करायचे नाहीत. तर अशी बाही डिझाईन कोणालाही जमेल अशी आहे, साधी आणि सोपी. बघा मी एकदम साध्या पद्धतीने तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर बघा किती छान असे प्लेट टाकत आलेले आहेत. प्लेट एक समान टाकायचे आहेत, खालीवरी करायचे नाहीत. तर इथं मी सात इंच अंतर खाली सोडलेलं आहे, इकडे साडेसात इंच सोडलेलं होतं, तर तिथे एक प्लेट टाकून ते अंतर कमी करून घेतलेलं आहे. तर आता खालच्या साईडने जे प्लेट टाकले तसेच वरच्या बाजूने प्लेट टाकून घ्यायचे आहेत. बरोबर माप टाकून प्लेट टाकायचे आहेत. तर सात इंचापासून वरी प्लेट टाकत यायचे आहेत.
खालचे जसं प्लेट टाकलेले होते त्या साईडला वरच्या प्लेटाचेही तोंड आले पाहिजे. बघा समोरच्या बाजूनेच प्लेट टाकलेले आहेत हेही. तर अशा पद्धतीने हे प्लेट टाकून घ्यायचे आहेत व्यवस्थित. तर काटापदराच्या साडीवर अशी डिझाईन येते असं काही नाही, तर साध्या सिंपल ब्लाऊजवरही आपण अशी बाही डिझाईन शिवू शकतो. ही बाही डिझाईन कस्टमरच्या मनावरची आहे, तर त्यांनी मला अशी बाही डिझाईन शिवायला सांगितलेली आहे. तर याचमध्ये तुम्ही काटापदराच्या ब्लाऊजवरही अशी डिझाईन करू शकता आणि तुमच्याकडे जर नेटचा ब्लाऊज आहे तर त्यालाही तुम्ही अशी डिझाईन करू शकता. बघा इथं प्लेट टाकून झालेले आहेत. तर काय करायचं आहे, जी समोरच्या बाजूला आपण पट्टी घेतलेली होती एक तीन इंचाची, ती इथं पट्टी घ्यायची आहे. आता इथं काय करायचं आहे, जे प्लेट टाकलेलं जे अंतर आहे ते बरोबर मोजायचं आहे आणि त्याचा सेंटर कट करून घ्यायचा आहे. प्लेट टाकलेले जे अंतर आहे त्याचा सेंटर कट करून घ्यायचा आहे आणि या खालच्या पट्टीचाही सेंटर कट करून घ्यायचा आहे. बरोबर ते टोक एकमेकावर ठेवून पट्टी जशास तशी सरळमध्ये शिवून घ्यायची आहे. बघा पाव इंच अंतरावर मी एक शिलाई मारून घेत आहे इथं. तर अशी शिलाई मारून झाल्यावर त्यावर अनेक वेळेस एक दाब टीप द्यायची आहे. बघा इथे एक मी दाब टीप देणार आहे. दाब टीप दिल्याच्या नंतर ही पट्टी व्यवस्थित बसते. तर आता इथं काय करायचं आहे, याच्यावर अस्तर ठेवून शिवून घ्यायचं आहे समोरच्या बाजूने. तर लेस लावायची नाही अगोदर, इथं लेस ठेवून बघायचं आहे समोर किती अंतर उरते आणि तेवढं अंतर शिवणात जाऊ द्यायचं आहे. दोरे दोरे असलेले मी समोरचे कट केलेले आहेत. तर आता बाहीचाही सेंटर कट करायचा आहे समोरचा आणि खालच्या पट्टीचाही समोरचा सेंटर कट करून दोन्ही सेंटर एकमेकावर ठेवून समोरच्या बाजूने शिवून घ्यायचं आहे. म्हणजे बाही आपली खालीवरी होणार नाही आणि डिझाईन जे प्लेट सेंटरचे इकडे तिकडे होणार नाहीत, एक समान प्लेट येतील दोन्हीही बाजूला. तुम्ही जर अशा पद्धतीने बाही कटिंग आणि स्टिचिंग केला तर. तर आता इथं अस्तर खालच्या साईडला घेऊन बघा इथं एक मी टीप टाकणार आहे समोरच्या बाजूने. खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो अशी बाही डिझाईन शिवण्याची. तुमच्याकडे जर मोठ्या काटाचा जर ब्लाऊज असेल तर तुमचं वरचं अंतर हे कमी येणार आहे आणि खाली मोठा काट लावून घ्यायचा आहे. तर मोठा काट असेल तरीही याची डिझाईन खूप छान होते. तर ही बघा लहान लेस आहे. तर इथं आता बाही शिवून झाल्याच्या नंतर साईडने हे अस्तर बरोबर जोडून घ्यायचं आहे.
बघा व्यवस्थित अस्तर इथं जोडून घ्यायचं आहे. अशा बाहीचा अस्तर जोडते वेळेस आपल्याला खालच्या साईडनेही लक्ष द्यायचं आहे, प्लेट व्यवस्थित आहेत की नाही हे बघायचं आहे आणि मगच शिलाई मारून घ्यायची आहे. बघा तर इथं बाहीला अस्तर जोडून झालेलं आहे साईडनेही. बघा अशा पद्धतीने अस्तर जोडलेलं आहे. तर किती छान प्लेट इथं आलेले आहेत. बाही ही बाही अंगात घातल्यानंतर खूप छान दिसणार आहे. तर इथं साईडचा कपडा कट करून घ्यायचा आहे. बघा व्यवस्थित कट करून घेतलेला आहे साईडचा कपडा. तर किती छान बाही इथं तयार झालेली आहे. तर ही लेस आता समोरच्या बाजूने शिवून घ्यायची आहे, बरोबर ठेवायचे आहे समोर आणि अगोदर समोरच्या बाजूने टीप टाकायची आहे, नंतर वरच्या बाजूने शिवत यायचं आहे. बघा ब्लाऊजची लेस ही मोठी होती, तर या बाहीला पूर्णपणे पुरलेली आहे. ही जे टिकली वर्कचा जो ब्लाऊज आहे तर याच्या टिकल्या एकदम लहान लहान आहेत आणि या टिकल्या असा टोचायच्या नाहीत एकदम कडकमध्ये, तर या टिकल्या मऊ आहेत. तर बघा इथं लेस लावून झालेली आहे. तर किती छान बाही दिसत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला देवसेना बाही डिझाईन आवडलीच असेल तर मग वेळ कशाला घालताय, तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी साईडला घंटीचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा.